जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सामुखिक बुद्धवंदना व पंचशील म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नवापूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, मुख्याधिकारी प्रशांत गांगोडे, नवापूर वन विभागाचे वनक्षेत्रपाल स्नेहल अवसरमल, पंचायत समिती गटविकास अधिकारी देविदास देवरे, नवापूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल गावित, माजी विरोधी पक्ष गटनेता नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, अजय पाटील, विशाल सांगळे, जैनू गावित, भाजपचे एजाज शेख, धर्मेश पाटील, नाना भामरे, एस बी अहिरे, इंद्रिस टिनवाला, प्राध्यापक सुरेखा बनसोड, जितेंद्र अहिरे, मनोहर नगराळे, प्राथमिक उपशिक्षण अधिकारी डॉक्टर युनुस पठाण, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, विश्वास बडोगे, माजी नगरसेविका मिनल लोहार, अमृत लोहार, ॲडव्होकेट पमा सय्यद, सनदी लेखक वतन अग्रवाल, सुधीर निकम, महेंद्र जाधव, विनोद सूर्यवंशी, मंगेश शेखर, हेमंत जाधव, प्रेमेंद्र पाटील, प्रदीप नगराळे, हरीश पाटील, मिलिंद निकम, अनिल वारुडे, मनोज बोरले, जितेंद्र अहिरे, जयंत चव्हाण, सुनील वाघ, विजय तिजबीज, अर्जुन सवले, हेमंत नगराळे, समीर मोहिते आदींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना बौद्धचार्य दिलीप ढिवरे यांनी केले, तर सूत्रसंचलन संजय ठोसरे यांनी केले. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या,
स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री 6 अलीपूर रोड नवी दिल्ली या ठिकाणी निधन झालं आणि 7 डिसेंबरला बाबासाहेबांवर शासकीय इतमामात बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार हे करण्यात आले. तर अशा या क्रांती सूर्याला, ज्ञानाच्या अथांग सागराला आज आपण संपूर्ण भारतामधूनच नव्हे तर देश विदेशातून हा 6 डिसेंबर हा अत्यंत दुःखाचा असा दिवस या ठिकाणी पाळण्यात येतो. महान साहित्यिक परके अत्रे बाबासाहेबांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. अत्र्यांनी असं म्हटलेलं आहे, आचार्य अत्रे असं म्हणतात की बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला जो अथांग जनसमुदाय होता तो शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. लाखो लोकांनी या नेत्याला भावपूर्ण साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. असा बाबासाहेब पुन्हा होणे नाही, म्हणून मी एवढंच म्हणेल, हा दुःखाचा दिवस आहे. घायाळ पाखरांना पंख the less तू, घायाळ पाखरांना पंख the less तू, मुक्या वेदनांना शब्द the less तू, तुझ्याच चेतनेने जगण्यास अर्थ आला, युगायुगांचा शोषितांचा उद्धार बा भीमा तूच केला. अशा या महामानवाला कोटी कोटी वंदन करू.